आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, असे वर्षामध्ये 12 पौर्णिमा असतात आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेचं हे महत्त्व हे एक वेगळंच असतं. वैशाख महिन्यातील ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान शिव, भगवान श्री गणेश आणि त्यांच्याचबरोबर गौतम बुद्धांची सेवा देखील करायची असते. या दिवशी आपण केलेल्या उपायांचं आणि सेवेचं फळ हे आपल्याला दुपटी तिपटीने मिळत असतं. या दिवशी पृथ्वीवरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असते आणि ह्या ऊर्जेमध्ये ज्यावेळेस आपण काही उपाय करतो, सेवा करतो तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. सोमवार वैशाख बुद्ध पौर्णिमा 12 मे या दिवशी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत एक नारळाचा अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. या उपायाने तुम्हाला सर्व कामात यश मिळेल. तुमच्या घरातील 24 तासात इडापिडा नकारात्मकता संपून जाईल. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि जीवनातील सर्व अडचणी देखील संपून जातील. बघा, नारळ जे असतं तर ते देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि नारळाचा ज्यावेळेस आपण उपाय करतो तर त्यावेळेस त्याचे अनन्यसाधारण फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. वैशाख पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे. आता या पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे तर तो 11 मे रविवार या दिवशी रात्री 10:24 होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही सोमवार दुपारी 12:25 होणार आहे. अशा स्थितीत उदयास्थितीनुसार आपल्याला पौर्णिमा तिथी ही सोमवारी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्ही पंचामृतने अभिषेक घालू शकता. भगवान विष्णूंची उपासना ही आवर्जून करा, कारण माता लक्ष्मी ह्या त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली जाते. घरामध्ये तुम्ही एक छान तुपाचा दिवा लावून त्यामध्ये समोर बसून तुम्ही कनकधारा स्तोत्रम, कमला स्तोत्रम आणि त्याचबरोबर ललिता सहस्त्रनाम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करू शकता. ललिता सहस्त्रनाम असं एक स्तोत्र आहे ना, तर ते फक्त आपण ऐकलं तरीही आपल्याला धनप्राप्ती ही नक्कीच होते.
इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. त्यामुळे त्या स्तोत्राचं पठण हे आवर्जून करावं शक्य असेल तर. नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही ऐकलं म्हणजे यूट्यूबवरती, गुगलवरती तुम्ही लावून देऊ शकता आणि नंतर ते तुम्ही ऐकलं तरीही चालेल. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला एक छान दिवा लावायचा आहे. बेलाच्या झाडाची पूजा तुम्हाला या दिवशी करायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मुलांसाठी काही उपाय सांगितलेले आहेत तर तेही करायचे आहे. घरातील झाड झूड त्याचबरोबर व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची आहे, कारण धुळीच्या रूपामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते तर ती सर्व संपून जात असते. घरामध्ये हा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे तर बघा, तुमच्या घरात सतत काहीतरी अडचणी तुम्हाला जाणवत असेल, घरामध्ये एकोपा नसेल, घरातील कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी नांदत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, मग ते आजारपण असेल, दुःख असेल, संकट असेल, त्यामध्ये तो खर्च होऊन जात असेल, वाईट शक्ती काहीतरी तुम्हाला त्या घरामध्ये जाणवत असेल, कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळत नसेल, त्याचबरोबर काहीतरी इडापिडा, नकारात्मकता, करणी बाधा तुम्हाला असं वाटत असेल घरावरती कोणी केलेलं आहे, तर अशा ह्या ज्या काही समस्या आहे, पती पत्नीमध्ये सतत भांडण कटकट होत असेल, त्याचबरोबर मुलांची, घराची, पतीची प्रगती ही थांबून गेलेली असेल, प्रगती होत नसेल, ह्या तुमच्या अनेक समस्यांसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नारळाला आपल्या हिंदू धर्मात किती महत्त्व आहे सर्वांनाच माहीत आहे. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं आणि हे जे एक नारळ आहे ना तर त्याला सर्वांनाच माहीत आहे की ते तीन डोळे आहेत. तर ती तीन डोळे कोणाचे आहेत तर ते भगवान शिवाचं प्रतीक मानलं जातात. नारळामध्ये भगवान शिव, भगवान विष्णू आणि ब्रह्मा या त्रिदेवांचा आशीर्वाद असतो. नारळाची आपण ज्यावेळेस पूजा करतो त्यावेळेस आपल्या घरातील वाईट शक्ती ह्या आपोआप नष्ट होत असतात आणि हा प्रभावी उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या घरातील वाईट शक्ती, दुःख, दारिद्र्य, अडचणी हे दूर होतील. तर आता हा उपाय कसा करायचा त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद आणि गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपली रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि तुम्हाला संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो, ज्याला आपण गोधुली बेला म्हणजेच ज्यावेळेस दिवस आणि रात्र एकत्र येत असते, ज्याला प्रदोषकाळ म्हटलं जातं, या प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता जर तुम्हाला ह्या कालावधीमध्ये शक्य नसेल तर तुम्ही 7 नंतर रात्री 9 वाजेपर्यंत, रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, पण खूप जास्त लेट हे अजिबात करू नका. शक्य असेल तर 7 7:30पर्यंत तुम्ही हा उपाय नक्की करा, त्याचे अजून चांगले फायदे होतील. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर हा उपाय करता येणार नाही. महिला पुरुष कोणी हा उपाय करू शकतं. या उपायासाठी तुम्हाला एक छान असं नारळ घ्यायचं आहे. नारळामध्ये पाणीसुद्धा असावं याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या नारळावरती शेंदुराच्या साहाय्याने त्रिशूलाचं जे चिन्ह असतं तर ते तुम्हाला काढायचं आहे आणि त्या त्रिशूलावरती तुम्हाला 4 ते 5 कापूर जे आहेत तर ते ठेवायचे आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती एक छान तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि हे नारळ आपल्याला आपल्या हातामध्ये धरायचं आहे. आपल्याला एक कापूरची वडी घ्यायची आहे, ती त्या नारळावरती ठेवायची आहे. ज्या ठिकाणी आपण त्रिशूल काढलेला आहे त्या त्रिशूलाच्या मध्यभागी तुम्हाला ही कापूरची वडी प्रज्वलित करून ठेवायची आहे आणि 2 ते 3 तुम्ही कापूर त्यावरती ठेवू शकता, काहीच अडचण नाही. फक्त व्यवस्थितपणे आपल्या हाताला चटका बसणार नाही या पद्धतीमध्ये तुम्हाला ते कापूर ठेवायचे आहे आणि आपल्या घरावरनं तुम्हाला हे नारळ 7 वेळेस मुख्य दरवाजावरनं उतरवायचं आहे, म्हणजे गोल फिरवायचं आहे. ज्या प्रकारे घड्याळ फिरतं बघा त्या पद्धतीने क्लॉकवाईज हे आपल्या मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस तुम्हाला फिरवायचं आहे. कापूर फिरवत असताना म्हणजेच नारळ फिरवत असताना जर कापूर भिजत असेल तर त्यावरती तुम्ही अजून 1 ते 2 कापूर टाकू शकता आणि त्यानंतर हे नारळ तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हे नारळ उतरवणार आहात त्यावेळेस तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. यामुळे आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी समाविष्ट झालेल्या आहे तर त्या सर्व त्या नारळामध्ये जमा होतात आणि याला कर्पूर होम असं देखील म्हटलं जातं. तर असा हा होम तुम्ही जर नक्की करा, प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही करू शकता. 7 ते 8 पौर्णिमा करून बघा, घरातील भांडण, कटकट, वादविवाद हे नष्ट होतील, पती पत्नीतील प्रेम वाढेल आणि त्याचबरोबर इडापिडा नकारात्मकता संपून प्रत्येक कामात यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.